नमस्कार, मी गजेंद्र. आपण जे पाहतो हे मायभूमी न्यूज चॅनल. पाहूया बातमीपत्राचा विस्तार. प्रधानमंत्री जनजाती आदिवासी महा न्याय अभियान आजचा चौथा दिवस. या शिबिरांचं आयोजन पी एम जनमन कार्यक्रम दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ते दहा सप्टेंबर या कालावधीपर्यंत केलेले आहेत. पंचायत समिती या सभागृहात हे आयोजित केलं आहे. आजचा चौथा दिवस एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प चंद्रपूर यांच्या वतीनं आयोजित केला आहे. या कार्यक्रमाच्या साठी आदिवासी समाजातील कुटुंबांना विविध प्रकारचे दाखले विनामूल्य रिसर्च केले जात आहे. या कार्यक्रमाला याचे हवालदार एकात्मिक आदिवासी विकास अधिकारींनी भेट दिली आहे. तसेच आदिवासी विकास निरीक्षक सुरेश कोडापे, आनंदराव मडावी, संकेत भोसले, कृषी अधिकारी पोलीस सर, मंडल अधिकारी झाडे साहेब, विस्तार अधिकारी, अनेक अधिकाऱ्यांनी भेटी दिली आहेत. मायभूमी न्यूजसाठी कृष्णा चव्हाण, ज्योती, चंद्रपूर.
कैंप है, साहेब पाजे अरे मन खातर के बारे।